पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर कुठेतरी भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश पुन्हा एकदा आमनेसामने आलेले आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं एअर स्ट्राईक करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं, मात्र कुत्र्याचं शेपूट ज्याप्रमाणे वाकडं असतं त्या पद्धतीनं पुन्हा एकदा पाकिस्तानने काहीतरी कुरापत काल केलेली आहे, ज्याचं चोख प्रत्युत्तर पुन्हा एकदा भारतानं दिलेलं आहे. सध्याची जी परिस्थिती आहे ते युद्धजन्य परिस्थिती असल्याचं अनेक माध्यमांमधून सांगितलं जात आहे, मात्र ती परिस्थिती खरंच युद्धजन्य आहे का? आणि ही परिस्थिती युद्धाच्या पूर्वीची पूर्वीची स्थिती असून आता काही दिवसात युद्ध होईल का, असे देखील सध्या चर्चा आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. शिवाय भारताची जी सध्याची स्थिती आहे आणि त्याचे आंतरराष्ट्रीय परिणाम काय होणार आहेत या सगळ्या घडामोडींचे, हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी अवधुत ढमढेरे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण हे सगळं जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे. सर, पहलगाम हल्ला जो झाला तर हिंदू पर्यटकांना मोस्टली टार्गेट करून तो हल्ला झाला. कुठेतरी पाकिस्तानला हे दाखवून द्यायचं होतं का की आपली आम्ही आता भारतामध्ये येऊन हल्ला करून जाऊ शकतो आणि भारताकडे आम्हाला रोखण्यासाठी कुठल्याही पद्धतीची यंत्रणा आहे, हे दाखवून द्यायचं होतं का?
सगळ्यात पहिली गोष्ट, हा काय पहिला हल्ला नाही, याआधी पण अतिरेकी हल्ले झालेले आहेत. हा गेले दोन एक वर्ष हे थोडंसं कमी झालेलं होतं, पण जर तुम्ही बघाल तर ह्या प्रकारच्या घुसखोरी आणि त्या घुसखोरी त्या घुसखोरांच्या विरुद्ध लष्कराच्या कारवाया चालूच होतं. म्हणजे अगदी पहलगामच्या हल्ला जेव्हा झाला त्याच्याही चार पाच दिवस आधी दोन तीन ठिकाणी अशी ऑपरेशन लष्कराची चालूच होती. त्यामुळे हा काय पहिला हल्ला नव्हता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा हल्ला पाकिस्ताननी केला की आम्हाला त्यांना दाखवून द्यायचं आहे की आम्ही काय करू शकतो, हे त्यांना दाखवायची गरज आत्ता का पडली ह्याही थोडासा विचार करण्याची गरज आहे. तुम्ही थोडंसं मागे गेलात तर हल्ल्याच्या आधी काही सात आठ दिवस त्यांचे लष्कराचे चीफ जे आसिफ मुनीर त्यांनी एका सभेमध्ये सभेमध्ये म्हणण्यापेक्षा एका मीटिंगमध्ये जाहीरपणे सांगितलेलं होतं की द्विराष्ट्र कसं फाळणी कशी योग्य होती आणि हिंदू कसा वेगळा आहे मुस्लिमांपासून, हा एक दाखवण्याचा म्हणजे थोडंसं चिथवण्याचा आणि भडकवण्याचा भाग होता, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि त्यानंतर हा हल्ला झालेला आहे. म्हणजे कुठेतरी असा एक मेसेज पाठवायचा होता की हिंदू मुस्लिम या दोघांमध्ये थोडंसं तेढ चिथावणी निर्माण करून भारतामध्ये थोडीशी अस्थिरता निर्माण करणे हा नक्की त्याच्यामध्ये त्यांचा भाग असू शकतो, म्हणून त्यांनी ते तसं वक्तव्यही केलं आणि त्यानंतर हा हल्लाही झाला.
सर, पण पहलगाम हल्ल्यानंतर आणि आत्ता ज्या पाकिस्तानकडनं कुरापती सुरू आहेत त्यानंतर देशभरात एक संतापाची लाट उसळलेला आपल्याला पाहायला मिळते. पाकव्याप्त काश्मीर आपल्या बाजूला करून घ्या किंवा पाकव्याप्त काश्मीरवरती पुन्हा एकदा कब्जा करा, सोबतच पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून गायब करा अशी मागणी होते. या सगळ्या मागण्यांकडे तुम्ही एक निवृत्त लष्करी अधिकारी म्हणून कसं पाहता?
नाही, आता ह्या सगळ्या मागण्या लष्करी अधिकारी असो किंवा कुठलाही भारतीय नागरिक असो, सगळ्यांच्या मनामध्ये तेच असणार. पाकव्याप्त काश्मीर घ्या हे साध्या नागरिकांच्या किंवा सगळ्यांच्या मनाचा तो जिव्हाळ्याचा विषय की नाही, पाकव्याप्त काश्मीर घ्यायलाच पाहिजे, पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नाहीसं करा, हा एक थोडासा आपल्या राष्ट्रभावनेचा, राष्ट्रभक्तीचा हा थोडासा विचार झाला आणि तो असणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे, त्याबद्दल काही म्हणजे गैर नाही आहे त्याच्यामध्ये. पण भाग असा आहे की पाकव्याप्त काश्मीर हे आपल्याकडे किंवा भारतात सामील करून घेणे किंवा मिलिटरीली आपल्यामध्ये आणणे हे कितपत शक्य म्हणण्यापेक्षा त्याची योग्य परिस्थिती काय आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी जे ते त्याच्या लेवलवरती त्या त्या खात्याचे अधिकारी आणि ते सगळे लोक बसलेले आहेत, त्यामुळे ते तसा निर्णय घेतात. पण मला जर विचाराल तर पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेणे हे आत्ता तरी भारताला मिलिटरीली पॉसिबल किंवा पॉसिबल म्हणण्यापेक्षा आंतरराष्ट्रीय किंवा इतर काही दृष्टीने फिजिबल असेल असं आत्ता तरी मला वाटत नाही.
सर, सव्वीस अकराचा हल्ला ज्या वेळेला झाला होता तर त्यावेळेला मीडियानं ज्या पद्धतीनं वार्तांकन केलं त्याच्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेले आहेत. तसंच काही पद्धतीचं वार्तांकन आत्ता मीडियामधून पाहायला मिळतं. अक्षरशः पोरखेळ सुरू असल्याची टीका अनेकजण करतायत. तुम्ही एक लष्करी अधिकारी आहात, तुम्ही जर का आपल्या हालचालींबद्दल मीडियामधून माहिती लीक होत असेल तर हे किती गंभीर आहे आणि मीडियाचं जे काही वार्तांकन सुरू आहे त्याच्याकडे एक निवृत्त लष्करी अधिकारी म्हणून तुम्ही कसं पाहता, मीडियाला काय सूचना द्याल?
नाही नाही अतिशय गैर आहे. म्हणजे जर कुठल्या मीडियावरनं आपल्या लष्कराच्या किंवा आपल्या कुठल्याही हालचाली जर पब्लिकली सांगितलं जात असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. कारण आता टेक्नॉलॉजी एवढी पुढारलेली आहे, त्यामुळे आपण इथं बसल्या बसल्या अमेरिकेत काय होते किंवा जगात कुठेही काय होते सगळ्यांना सहज दिसू शकतं. सव्वीस अकराचं जर म्हणाल तर ते अतिशय चुकीचं होतं. त्यावेळेला आत्तासारखे डिव्हायसेस नव्हते, जी पी एस आहे किंवा इतर आत्तासारखे काही डिव्हायसेस त्यावेळेला नव्हते. पण त्यामुळे मीडिया जे काय सांगेल त्याच्यावरून नक्कीच कुठेतरी माहिती जात होती, माहिती मिळत होती की हालचाल कशी चालू आहे. त्यामुळे ते नक्कीच गैर आहे, ते चुकीचंच आहे. राहता राहायला भाग तुमचा जो दुसऱ्या मीडियामध्ये पोरखेळ किंवा अशा काय बातम्या येणं, सी काय असतं, हे जेव्हा अशी परिस्थिती होते तेव्हा एक प्रोपोगांडा असतो, लोकांच्या मनातल्या भावना असतात आणि तो कदाचित हा प्रोपोगांडाचाही भाग असू शकेल. कारण जर आज भारतीय मीडियाने दाखवलं की आम्ही पाकिस्तानचं एवढं नुकसान केलं आणि हा जर संदेश पाकिस्तानी लोकांपर्यंत जात असेल तर तो त्यांच्यासाठी एक थोडासा सायकोलॉजिकली इफेक्ट होऊ शकतो. सिमिलरली पाकिस्तानी मीडियावर जर असं सांगितलं जात असेल की आम्ही यांची चार विमानं पडली, पाच विमानं पडली, तो त्याचा भाग त्याचा परिणाम आपल्या देशाच्या नागरिकांवरही होऊ शकतो. तो हे थोडंसं प्रपोगंडा वॉरही असू शकतं. पण येस, नक्कीच मीडियानी कंट्रोल लेवलवरती जर दिल, आत्ताचं मीडिया माझ्या मते खरोखरच थोडंसं सव्वीस अकरापेक्षा खूपच सुधारलेलं आहे, कारण आपल्याकडे ती टेक्नॉलॉजी आता अवेलेबल झालेली आहे. म्हणजे आपण नुसतं एका मीडिया चॅनलवरती अवलंबून न राहता असे बरेचसे काही प्लॅटफॉर्म्स आहेत की ज्या प्लॅटफॉर्मवरनं आपल्याला कुठेही जगातली माहिती कधी मिळू शकते. पण येस, एखादी अशी लष्करी हालचालीची माहिती कळवणे हे नक्कीच चुकीचं आहे.
सर, पण पाकिस्तानच्या अंतर्गत जर राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर पाकिस्तानमधले जे वेगवेगळे प्रांत आहेत, विशेषतः बलुचिस्तान, बलुचिस्तान खूपच अस्थिर आहे आणि त्यांनी दावा असा केला आहे की आमच्या ताब्यामध्ये आता एक तृतीयांश बलुचिस्तानचा प्रदेश आलेला आहे आणि एका बाजूला आपलं आपण पाकिस्तानवरती दुसऱ्या बाजूने हल हल्ले करतोय, प्रति हल्ले करतोय. या सगळ्यामध्ये पाकिस्तानची कशी गोची झालेली आहे, इंटरनल पॉलिटिक्समुळे पाकिस्तान युद्ध सुरू होण्याच्या अगोदरच बॅकफुटवरती गेलं आहे.
नाही, पाकिस्तानचे जे रा अंतर्गत राजकीय राजकारण म्हणाल किंवा अंतर्गत रा राजकीय घडामोडी म्हणाल, हे खूप रादर फाळणीपासून चालू झालेलं आहे. जेव्हा पाकिस्तानचे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन भाग वेगळे झाले तेव्हापासून आहे. पूर्व पाकिस्तानामध्ये जरी ते मुस्लिम असले तरी एके ठिकाणी बंगाली आणि एके ठिकाणी पंजाबी असं ते भाव असं ते त्याला स्वरूप होतं. त्यामुळे तो अंतर्गत राजकारणाचा वादविवाद हा तेव्हापासून चालू आहे, तो देखील आत्ताही चालू आहे. आत्ता फक्त एवढंच झालेलं आहे की बलुचिस्तान किंवा इतर जे प्रांत आहेत त्या प्रांतामध्ये थोडीशी असंतोष आता वाढतो आहे, कारण आता परिस्थिती त्यावेळची तशी नव्हती. फाळणीच्या वेळेची जशी परिस्थिती होती तशीच आत्ता नाही आहे. त्यामुळे त्या अंतर्गत वादाला कुठेतरी आता थोडीशी एक महत्त्व प्राप्त झालं आणि त्या तिथल्या लोकांना आता जाणीव व्हायला लागलेली की नाही, आता आपल्याकडे पाकिस्तानपासून वेगळं होण्यासाठी पर्याय नाही. आणि त्या पण पाकिस्तानमध्ये इंटरनल अंतर अंतर्गत वादविवाद हे कायम चालूच असलेले आहेत.
सर, आता जी सगळी एकंदरीत परिस्थिती आहे त्यावरनं तुम्हाला असं वाटतं का की आता भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे?
नाही, खरं म्हणजे युद्धाच्या दिशेनं म्हणजे आता अजून आपण युद्धाची दिशाही नाही आहे किंवा युद्धाची वाटही नाही आहे. त्यामुळे मला पर्सनली असं नाही वाटत की एका ऑल आउट वॉर, ज्याला आम्ही कन्व्हेन्शनली आर्म्ड फोर्सेसच्या भाषेमध्ये म्हणतो ऑल आउट वॉर, तशा दृष्टीने कुठे वाटचाल आहे असं आत्ता तरी या परिस्थितीवरनं तरी मला तरी पर्सनली वाटत नाही आहे.
शस्त्रास्त्रांच्या बाबत तर आता सगळ्यांनाच माहिती आहे भारताकडे किती शस्त्र आहेत, पाकिस्तानकडे किती शस्त्र आहेत, आपण त्यांच्यापेक्षा निश्चितच वरचढ आहोत. मात्र सर, मनोबल हे युद्धामध्ये किती महत्त्वाचं ठरतं? कारण जर का मनोबलच एखाद्या सैन्याचं ढासळलेलं असेल तर किती पद्धतीने नुकसान हो नुकसानकारक ते राष्ट्रासाठी ठरू शकतं?
सगळ्यात महत्त्वाचं, जर एखाद्या संरक्षण दलाचं मनोबल, मग तुम्ही कितीही अत्याधुनिक शस्त्रसाठा दिलात, जर त्यांचं मनोबल नसेल तर त्या शस्त्रसाठ्याचा काहीही, किती अत्याधुनिक असेल त्याचा काही उपयोग होत नाही.
हं.
याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, हे नुसतं मनोबल नाही, ते मनोबल, ते मनोधैर्य वाढवण्यासाठी तेवढ्या नेतृत्वाची पण गरज असते.
हं.
पासष्टचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर पासष्टच्या युद्धामध्ये आपल्याकडे जी काही शस्त्र होती त्याच्यापेक्षा तिपटीने अत्याधुनिक पाकिस्तानकडे होती.
हं. हं.
तरी देखील आपलं सैन्य, आपलं लष्करी नेतृत्व, आपलं राजकीय नेतृत्व यांनी ज्या प्रकारे व्यूहरचना करून ज्या प्रकारे युद्धाला सामोरे गेलेत आणि आपल्या लष्कराचं मनोधैर्य वाढवलेलं आहे, त्या प्रकारे बघता लष्कराचं, प्रत्येक लष्कराचं मनोधैर्य हे शस्त्र तुमच्या हातामध्ये किती आहेत, किती अत्याधुनिक आहेत यापेक्षा तुमचं मनोधैर्य कसं आहे त्याच्यावर खूप अवलंबून असतं.
हं. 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 सर, आत्ता ज्या घडामोडी घडतात त्याचे निश्चितच आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील काही परिणाम पाहायला मिळू शकतात. आपण परराष्ट्रमंत्री आहेत एस जयशंकर, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, ते कशा पद्धतीने ह्या सगळ्या सिच्युएशन हँडल करतात?
नाही, माझ्या मते भारतीय परराष्ट्र धोरण हे अतिशय योग्य दिशेने आणि खरं तर म्हणजे ह्या बाबतीत मत देणं हे मी काय तेवढा म्हणजे माझी पात्रताही कदाचित तेवढी नसेलही, पण ॲज अ सामान्य भारतीय नागरिक म्हणाल तर मला नक्कीच वाटतं की भारतीय परराष्ट्र धोरण जे आहे ते अतिशय योग्य रीतीने सध्या हँडल केलं जातं आहे.
बरं सर, आणखी शेवटचा एक प्रश्न आहे माझा की अशा जर समजा आणखी सिच्युएशन बिघडली तर काही जे निवृत्त लष्करी अधिकारी असतात जे ज्यांना परत ड्युटीवरती बोलवलं जाऊ शकतं का, आणि जर त्यांना बोलवलं तर त्यांच्यावरती काय जबाबदाऱ्या, कशा प प्रकारच्या जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात?
कुठलाही अधिकारी किंवा जवान हा जेव्हा निवृत्त होतो त्यानंतर त्याला कमीत कमी पाच वर्ष ॲक्टिव्ह लिस्टवरती ठेवलंच जातं.
बरं.
त्यामुळे जे पाच वर्षापूर्वी रिटायर झालेले आहेत त्यांना अशी जर काही परिस्थिती आली तर त्यांना बोलवलं जाऊ शकतं.
हं. हं.
पण नुसतं लष्करी ड्युटी न म्हणता इतरही काही बऱ्याचशा गोष्टी आहेत की जे माजी लष्करी अधिकारी किंवा जवान करू शकतात.
हं. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ सिव्हिल डिफेन्स किंवा लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे, लोकांना खोट्या प्रचारापासून थोपवून धरणे, जसं मी मगाशी प्रपोगांडा म्हणलं, त्या बऱ्याच गोष्टीमध्ये माजी लष्करी अधिकारी करत करू शकतात आणि करतातही आहेत.
हं. हं. बरं. हं. हं. बरं, धन्यवाद सर. तर हे होते ढमढेरे सर. त्यांनी भारत पाकिस्तान युद्धामध्ये भारत पाकिस्तानच्या दरम्यान जो वाढता तणाव आहे त्याबद्दल अतिशय अभ्यासपूर्ण अशी मतं मांडलेली आहेत. आगामी काळामध्ये हे जो हा जो तणाव आहे हा युद्धाकडे जातोय का, भारताची याच्यावरती काय भूमिका असणार आहे हे आपण लक्ष ठेवूच. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.